मागील भागात संदीप जिथे उभा असतो तिथे एक सुंदर स्त्रीचं चित्र दिसतं. ही तीच स्त्री असते जी त्या क्रूर राजाच्या अत्याचाराची साक्षीदार असते. त्यानंतर संदीप जेव्हा एक मोठं दार उघडतो, त्यावेळी तीच स्त्री हातात गंजलेला कोयता घेऊन उभी असते आणि हसू लागते. आता पुढे. संदीप वाड्याच्या राखेकडे पाहत होता. सगळं संपल्यासारखं वाटत होतं, पण त्याच्या मनात अजूनही एक गूढ भीती होती.
हा फक्त पहिला खेळ होता. आता खरी कथा सुरू.
होईल. ही कुजबूज ऐकून त्याच्या शरीरात एक थंड शिरशिरी उठली. त्याने मागे पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. तो स्वतःलाच समजावत होता की हे त्याच्या मनाचे खेळ आहेत, पण सत्य वेगळं होतं. घरी परतल्यानंतरही संदीपला रात्री झोप लागत नव्हती. प्रत्येक वेळी तो डोळे मिटायचा. त्याच्या कानात एक विचित्र आवाज येत होता.
खेळ संपलेला नाही, तो फक्त बदलला आहे.
दुसऱ्या दिवशी सकाळी संदीपच्या घराच्या दारावर एक जुनी धूळ भरलेली वही पडलेली होती. त्याने भीतीने ती उचलली आणि पहिलंच पान उघडलं. त्यावर मोठ्या लाल अक्षरात लिहिलं होतं, तू तू माझ्याच वाड्यात हवा.
माझ्याच वाड्यात असायला हवा हवा आता हा खेळ तुझ्या घरीच खेळायचा.
आता हा खेळ तुझ्या घरीच घरीच खेळला जाईल. त्याच क्षणी संदीपच्या मागच्या भिंतीवर एक काळसर सावली उमटली. तो चमकून मागे वळला, पण तिथे कोणीच नव्हतं. त्या रात्री संदीप बिछानावर पडला होता. त्याने सगळी दारं खिडक्या बंद केल्या होत्या, पण तरीही घरात एक विचित्र थंड वाऱ्याची झुळूक पसरली होती. तो उठून पाणी प्यायला गेला आणि अचानक त्याची नजर आरशावर पडली. तो तिथेच स्तब्ध झाला. आरशात त्याचं प्रतिबिंब दिसत नव्हतं, पण तिथे एक वेगळंच काही होतं. एक स्त्री उभी होती. तिचे विस्कटलेले केस, काळे गडद डोळे आणि एक भीषण हसू. ती हलू लागली.
मी आता तुझ्या सावलीत आहे.
आणि अचानकच आरसा फुटला आणि खोलीत एका आत्म्याची भीषण किंकाळी घुमली. संदीपच्या घरात आता एक नवीन दहशत आली होती. त्या रात्रीपासून संदीपच्या घरात विचित्र गोष्टी घडायला लागल्या. दारे आपोआप उघडायला लागली, भिंतींवर अज्ञात हातांचे ठसे दिसू लागले आणि घरभर हलकेसे हसण्याचे आवाज यायला लागले. एक दिवस त्याच्या घराच्या भिंतीवर एक नवीन संदेश उमटला.
संपत नाही, संपत नाही. हा खेळ आता तुझ्या रक्ताने पूर्ण होईल.
संदीपचा श्वास अडकला होता. त्या भिंतीवर लिहिलेला संदेश वाचून त्या रात्री त्याला झोप लागली नाही. त्याच्या कानात सतत वेडसर हसण्याचा आवाज घुमत होता. प्रत्येक सावलीत काहीतरी हलल्यासारखं वाटत होतं. पहाटे संदीप अचानक एका विचित्र स्वप्नाने दचकून उठला. स्वप्नात त्याने पाहिलं, तो वाड्यात पुन्हा आहे. त्याच्या समोर तेच चार मित्र उभे होते, पण यावेळी त्यांचे चेहरे विरलेले नव्हते, तर ते एकाच वेळी बोलत होते.
आम्ही आता तुला घेऊन जाऊ.
आणि ते एकाच वेळी संदीपच्या अंगावर धावून गेले. तो किंचाळत उठला, घामाने भिजलेला, पण काहीतरी वेगळं होतं. त्याच्या हातावर नखांचे खोल ओरखडे उमटले होते. हे फक्त स्वप्न नव्हतं, ते खरंच घडलं होतं. संदीप उठून बाथरूममध्ये गेला. तो अजूनही घाबरलेला होता, पण जसा त्याने नळ चालू केला, त्याला पाण्याऐवजी लालसर द्रव वाहताना दिसला.
रक्त.
तो घाबरून मागे वळला आणि त्याची नजर आरशावर पडली. आरशात त्याचा चेहरा दिसत होता, पण त्याच्या मागे कोणीतरी उभं होतं. तो हलकेच मागे वळला, पण तिथे कोणीच नव्हतं. त्याने पुन्हा आरशात पाहिलं आणि यावेळी त्या सावलीने त्याच्या चेहऱ्यावर काळे हात ठेवले.
तू आता कुठेही सुरक्षित नाहीस.
दरवाजाच्या पलीकडून येणारा आवाज. संदीपने भीतीने आरशावर हात मारला आणि आरशाचा तुकडा तुटून जमिनीवर पडला. तो जोरात धावत हॉलमध्ये गेला, पण त्याच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर कोणीतरी उभं होतं. तो सावकाश पुढे सरकला. बाहेर कोणी आहे का ते पाहण्यासाठी त्याने डोळा लावून पाहिलं. तेच चार मित्र बाहेर उभे होते. त्यांच्या चेहऱ्यावर वेडसर हसू होतं. तेवढ्यात दारावर जोरजोरात ठोठावण्याचा आवाज यायला लागला. ठाक ठाक ठाक. आणि अचानक दरवाजा स्वतःच मोठ्या आवाजात उघडला. कोण आलं असेल? हा संदीपचा शेवट की अजून एक वळण? हा नवा खेळ की नवा भयावह प्रवास? हे सर्व जाणून घेण्यासाठी ऐकत रहा.
वाडा जिथे मृत्यू खेळतो.